नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. राज्याचे विक्रमी अर्थमंत्री व विक्रमी उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या समोर अतिशय असं एक मोठं आव्हान निर्माण झालेलं आहे. घटना सोलापूर जिल्ह्यातली आहे, कुर्डू गावची आहे. त्यांच्या कार्यकर्त्यांनी जे अजितदादा पवार यांना करायला लावलं आणि खासदार धैर्यशील मोहिते ज्याप्रमाणे म्हटले की कार्यकर्ते नाही तर एका मध्यस्थाने अजितदादा पवार यांचं आणि अंजना कृष्णा या I P S अधिकाऱ्याचं, प्रशिक्षणार्थी I P S अधिकारी, हे बोलणं का करून दिलं? कारण याच्यामधलं सगळं राजकारण नाही तर अर्थकारण अनेक वर्षांपासून जे चालू आहे असं त्या मोहितेंनी म्हटलेलं आहे. आता आपण चर्चा करणार आहोत की Ajit Pawar यांना हे प्रकरण कितीतरी अर्थाने कसं आव्हानात्मक आहे. त्यांनी खुलासा केलेला आहे, अमोल मिटकरींनी खुलासा केलेला आहे, हे सगळं झालेलं आहे. पण असा तो कोण आहे सोलापूर जिल्ह्यातला जो खूपदा बऱ्याच गोष्टी सांगत असतो? Ajit Pawar कसे आहेत, कसं आहे, दादांचं असं आहे, दादांचं तसं आहे, हे राज्याची धोरणं काय, राष्ट्रवादी काँग्रेसचं काय वगैरे, अगदी परदेशात जरी असले तरी ते तिथून मुलाखती देतात. असा एक मध्यस्थ आहे, त्याची चर्चा जास्त सुरू आहे. आणि एकूणच अर्थमंत्री असलेल्या Ajit Pawar यांनी राज्याचा महसूल वाढला पाहिजे याची जी चिंता वारंवार बोलून दाखवलेली आहे त्या दृष्टीने ते पावलं उचलतात. जसं त्यांनी मद्य परवाने हे जे दिले त्याच्यावरही भरपूर चर्चा झालेली आहे. महसूल कसा वाढणार, अबकारी कर, मग त्याच्यामध्ये eknathshinde यांचे आहेत संदीपान भुमरे, मग त्यांना दोन तीन दिवसातच काय ते मद्य परवाना ताबडतोब ट्रान्सफर करून टाकायचा आणि आम्ही कोणत्या काळातून दिलेले नाहीत वगैरे ते असं सगळं सांगायचं आहे. या एकूणच विषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत आणि Ajit Pawar यांच्यासमोर जे आव्हान आहे त्यासंबंधी खास करून बोलणार आहोत. तेव्हा दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबा आणि बिनधास्तपणे आपली प्रतिक्रिया नोंदवा. तटस्थ भूमिकेतून स्वतंत्र पत्रकारिता म्हणून आपण चर्चा करत असतो. हे बघा, Ajit Pawar, अजित दादा पवार आणि फक्त दादा, महाराष्ट्राचे दादा, दुसरे महाराष्ट्राचे दुसरे वसंत दादा वगैरे वगैरे काय जे बोललं जातं. आणि आता गेले तीन चार दिवसामध्ये काय झालेलं आहे, आत्मक्लेश करून घेणारे दादा आहेत. म्हणजे पोटात एक ओटात एक असं अजित दादांचं नसतं. रोखठोक अजित दादा जे मनात येईल ते बोलतात.
आणि अतिशय अगदी तळमळीने बोलतात, काम करणारे, कठोर प्रशासक, निर्णय घेणारे, धडाकेबाज, पहाटे सहा वाजेपासूनच काम सुरू करणार आहे. काकांकडून त्यांनी ते तेवढे सगळे गुण घेतलेले आहेत आणि मग ते प्रत्यक्ष अंमलात देखील आणतात. मग राष्ट्रीय काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष झाल्यानंतर अधिक जबाबदारी वाढलेली आहे, त्याच्यामुळे कार्यकर्ते सांभाळले पाहिजे. मग सोलापूर जिल्ह्यातले असो, म्हाडा जिल्ह्यातले शरदचंद्र पवार गटातील धैर्यशील मोहिते पाटील यांना आता आईचं हत्यार मिळालेलं, ते टीका करणार. मग आपल्या कार्यकर्त्यांना कसं सांभाळायचंय आता याची चिंता त्यांना आहे. आणि मग ते ज्या पद्धतीने कार्यकर्त्याला पाहिजे ती रसद, सहकारी कारखाना म्हणू नका, सूतगिरणी म्हणू नका, काय जे बँक, सहकारी बँक म्हणू नका, दूध डेअरी म्हणू नका, काय जे असेल आपल्या आपलं पॅनल आलं पाहिजे. जसं माळेगावला तर त्यांनी आदर्श ठेवलेला आहे, त्यांच्यावर आरोप झाले की किती हजार कोटी एका मताला किती दिले, दहा हजार दिले, अमुक दिले, तर हे सगळे आरोप पचून ते ते दाखवतात आहे की होय की निवडणुका हा तुझा कार्यक्रमच करतो, अशा पद्धतीने ते राजकीय विरोधकाला आव्हान देत असतात. आज त्यांच्या समोर महत्वाचं एक आव्हान आहे. जसं सुरुवातीला आपण बोललो की बघा मद्य परवाने किती कुणाला दिले, फक्त भुमरेच नाही बाकीचे किती कोणाकोणाला कसे कसे दिलेले त्याची यादीच प्रसिद्ध झालेली. अकरा मद्य पुर परवाने ते दिले, मग त्याच्यामध्ये सत्ताधारी किती आहेत, विरोधातले किती वगैरे ते सगळं आलेलं आहे. मग त्याच्यावर सारवा सारव. मग आता हे जे आहे हे बघा, दारू विक्री म्हणजे आम्ही काही महात्मा गांधींच्या नावाने दोन ऑक्टोबर आणि तीस ऑक्टोबरला ते ड्राय डे जरूर पाळतो, परंतु आम्हाला उत्पन्न जे सगळ्यात मिळतं राज्याला, आणि जे राज्य जवळपास नऊ लाख पस्तीस हजार कोटी रुपयांनी रुपयांचं कर्ज आहे, त्या कर्जाच्या ओझ्याखाली हे सरकार आहे. एक ट्रिलियन अमेरिकन डॉलरकडे जायचं आहे, ते एक वेगळं आहे. इकडं कर्जमाफी करायला पैसे नाही आहेत, लाडक्या बहिणींची आता ती चाळणी लागलेली आहे, अनेक गोष्टी आहेत बोलण्यासारख्या. मग आता ज्या वेळेला आपण अर्थमंत्री म्हणून जे अर्थसंकल्प सादर करतो त्याच्या एक दिवस एक दिवस आधी जी आर्थिक पाहणी अहवाल जो समोर येतो अर्थ सांख्यिकी व नियोजन विभागाकडून, त्याच्यामध्ये एक ओळ असते बघा, काय ओळ असते, या आमच्या अर्थनीतीला अर्थसंकल्पाला शाश्वत विकासाचा चेहरा आहे. मग आता कुर्डू गावामध्ये जे घडलेलं आहे ते काय घडलेलं, शाश्वत विकासाचा श्वास गुदमरून गेलेला आहे, त्याचं एक उदाहरण आहे. maharashtra मध्ये फक्त सोलापूरच जिल्हा नाही, कुठलाही जिल्हा काढा जिथून विशेषतः नद्या नद्यांचे खोरे आहेत, गोदावरी असेल, कृष्णा असेल, इकडं तिकडं सगळीकडं काय वाळू माफिया किती वाढलेले आहेत, हे वाळू माफिया कुणाचे आहेत, कोणत्या पक्षाचे आहेत, प्रत्येक पक्षाचे आहेत. हे म्हणजे अंग त्या तहसीलदाराच्या पोलिसांना पिटाळून लावतात, त्यांच्या अंगावर गाड्या घालतात, त्यांना धमक्या देतात, त्यांचे हातपाय तोडतात आणि अनेक अनेक तहसीलदारांचे मुर्दे देखील याच maharashtra मध्ये पडलेले आहे. म्हणजे तुमची वाळू असेल, मुरुम असेल, डब्बर असेल, काय असेल, हे जे गौण खनिज कायदा आहे त्याच्या अंतर्गत जर तुम्हाला काही ते घ्यायचं असेल रीतसरपणे, मग दोन हजार सतरा साली ज्या सुधारणा केलेल्या आहेत कायद्यामध्ये त्यानुसार घ्यायचं आहे, त्यानुसार रॉयल्टी सरकारला द्यायची आहे. सरकारला रॉयल्टीची का गरज आहे? जर दारू विक्रीतून विक्रीतून किंवा परवान्यातून जे काही पैसे मिळतात ते जास्त मिळतात, म्हणून दारूचा महापूर लोटला तरी चालेल, काय हरकत नाही म्हणतात, कारण की महसुली उत्पन्न वाढलं पाहिजे. मग आता हे वाळू वगैरे हे जे काही चोरलं जातं, लाखो टन वाळू maharashtra तली उचलली जाते. जर केंद्र सरकारचं कॅग असेल किंवा maharashtra तलं कॅग असेल म्हणजे, तर त्या दृष्टीने control of audit general general याच्यामध्ये जे येतं सगळे आकडेवारी, त्याच्यामध्ये काय दिलं जातं, हे गौण खनिजमधून किती महसूल कर वसूल केला जातो, किती रॉयल्टी मिळते सरकारला, एक दोन तीन चार टक्के बस, बाकी कुठून मिळते? प्रत्यक्षात ही नैसर्गिक साधन संपत्ती इतक्या प्रचंड मोठ्या प्रमाणात, म्हणजे गडचिरोली सारखा जिल्हा, नक्षलग्रस्त जिल्हा, आता तिथं मायनिंगच्या संदर्भात मुख्यमंत्री devendrafadanvis यांनी एक नवीनच कायदा केलेला आहे. हे खनिज उत्पन्न सगळ्या खाणी त्याच्यामध्ये काय काय सापडतंय, हे अशा परिस्थितीमध्ये तुम्ही काय करताय राज्यकर्ते म्हणून, हे करताय? जी अंजना कृष्णा ही महिला तरुण I P S झालेली प्रशिक्षणार्थी, प्रोफेशन पिरियड मध्ये ती आलेली काम करायला, त्या स्पॉटवरती आहे कुर्डू गावामध्ये, तिच्या अवतीभोवती सगळे बलदंड असे कार्यकर्ते आहेत, राजकीय कार्यकर्ते, सत्ताधारी पक्षाचे आशीर्वाद असलेले, ते सांगतात की आम्हाला मुरुम करायचा आहे, रस्ता करायचा आहे, मुरुम पाहिजे, रस्त्यासाठीच मुरुम पाहिजे की अजून कोणत्या कारणासाठी पाहिजे? पण अवैधपणे जर करणार असेल तर ते चालणार नाही. मग ज्या वेळेला महसूल अधिकारी म्हणून आणि तहसीलदार तो तालुका मॅजिस्ट्रेट आहे, तो ज्या वेळेला सांगतोय पोलिसांना फोन करून की बंदोबस्त द्या आम्हाला, तिथं अवैध मुरुम उचलला जातोय, खोदला जातोय, ते कार्यकर्ते ऐकायला तयार नाहीत, मग त्यावेळेला पोलीस पोहोचणार नाही का? आणि पोलीस पोहोचले नाही तर पुन्हा बॉम्बा कोण मारणार?
म्हणजे गृह खातं पुन्हा शिंतोडे, मग ते कुणाकडे आहे, हे सगळं होत राहणार. मग जर कर्तव्य भावनेने अंजना कृष्णा ही महिला अधिकारी जर तिथं गेलेली आहे तर तिला ज्या पद्धतीने घेरला, मग फोन, व्हिडिओ कॉल, मग तिने विचारलं, ती बिचारी ती केरळची आहे, ती इथल्या राजकारणाचा पोत काय, याची माती काय, कशा पद्धतीने चालतंय, ही कशी दादागिरी असते, हे तिला नवीन सगळं ते. आणि ज्या वेळेला I P S म्हणून शपथ घेतलेली असते किंवा ते कामाचा तो एक विशिष्ट हुरूप असतो आणि मग काहीतरी देशसेवा करायची असं काहीतरी ते ऐकून आलेले असतात, त्यांना तिथं तिथंच किरकोळ ते जे काही निष्पाप निरागस किंवा देशप्रेमाने भारलेलं जे काही आपण सेवा बजवायची लोकांची, ते तिथंच त्याचा गळा घोटला जातो अशा या दादागिरी. आता अजितदादा पवार यांना जाणीवपूर्वक ते करायचं होतं का नव्हतं का वगैरे हे सगळं बाजूला ठेवा, परंतु तुम्ही काय सांगताय, तुम्ही डबल ढोलकी वाजवताय, प्रत्येक गोष्टीमध्ये डबल ढोलकी. म्हणजे मग आता पुण्याला ज्या वेळेला तुम्ही असता, पुण्याचे पालकमंत्री म्हणून काम करता, त्यावेळेला तुम्ही सांगता की जर हिंजेवाडी असो, इकडं असो, तिकडं असो, कोणत्याही उद्योजकाला जर कार्यकर्त्यांनी देणगी म्हणा, वर्गणी म्हणा, खंडणी म्हणा, कुठलाही त्रास दिला तर त्याला आतमध्ये टाका, त्याला मकोका लावा, असं तुम्ही सांगताय, जाहीरपणे सांगताय. त्याची री मुख्यमंत्री devendrafadanvis गृहमंत्री या नात्याने आणि मुख्यमंत्री या नात्याने सोडतात, सांगतात की कोणत्या पक्षाचा कार्यकर्ता हे बघू नका, आमच्या पक्षाचा असला तरी त्याला आतमध्ये टाका, हे सांगताय एकीकडं. मुळशी पॅटर्न वगैरे ते सगळं होत आहे. दुसरीकडं राज्याच्या तिजोरीचा प्रश्न आहे. हे जे सांगतोय हेच आव्हान आहेत ajitpawar यांच्या समोर जे आव्हान जे आहे हे मूळ हे आव्हान आहेत. आणि मग आपण विक्रमी अर्थमंत्री, विक्रमी उपमुख्यमंत्री, आपले अधिकार, राज्याच्या आर्थिक धोरणं हे सगळं करत असताना शाश्वत विकासाची जी नीती आहे त्याच्यावर भरपूर काही कीस पाडणार पाडता येईल असं बोलण्यासारखं आहे. रस्त्यांच्या प्रोजेक्टसाठी ताबडतोब वीस हजार कोटीचा रस्ता, अहो ते सगळं होतं, पण इकडं नाही. आणि इकडं जी लूट केली जाते हे सगळे माफिया जे सगळे पोचून ठेवलेले आहेत, अगदी तालुका असेल, गाव म्हणू नका, सगळीकडे ते. आणि शहरामध्ये जे मोठमोठे बिल्डर आहेत, अमुक आहेत, तमुक आहेत, यांच्यासाठी सगळं ते केलं जातं. आता मुरुम ही गोष्ट अशी आहे की त्याच्यामध्ये शेतातला मुरुम असेल, मग ते त्याचे तो उपसा करायचा आणि तो तिकडे टाकायचा रस्त्यावर.
हे हे कोणत्या ह्याच्यात बसतंय ते? तुमची खाजगी शेती असो, नाही तर सरकारी रान असो, नाही तर सरकारची गायरान जमीन असो, तुम्ही रॉयल्टी भरा, रिसर परवानगी घ्या. आणि आता तर काय ते क्लिकवर, एका क्लिकवर परवानगी मिळते ना, मग ते क्लिकवर जायला काय हरकत आहे तुम्हाला? ते न जाता काय करायचं, हे असं राजकारण खेळत बसायचं. सोलापूर जिल्ह्यामध्ये अनेक एम I D C मध्ये वगैरे ते सगळ्या त्या टा-, त्या टापूमध्ये अशा अनेक प्रकरणं घडतात. मग मोहिते पाटील जे खासदार ते बोलून गेले की बीडपेक्षा भयानक. अहो बीडला जसं तुमचं वाळू आहे, रे-, ते मुरुम आहे, बीडला राख आहे. त्या राखेमुळं काय झालेलं आहे, कशा पद्धतीचा एक माफिया जन्माला आला, आज तो जेलमध्ये सडतोय. त्याला आश्रय कुणी दिला? तुमच्याच पक्षाच्या आमदारांनी दिला. आता ते छान छान बोलायला लागलेले सामाजिक समतेबद्दल वगैरे, ते सगळं असं छान बोलायला लागलेले. हे सगळं जे हे maharashtra मध्ये उघडपणे चालू आहे. आज M P S C U P S C करणारे जे पोरं आहेत, काही जणांचा गळे कापू स्पर्धा आहे. घरातलं सगळं विकून कर्ज काढून ते बाप तिकडे पाठवतो, तो फौजदार हो, तो आ-, अमुक हो, तो एस पी हो, म्हणून ते पाठवत आहे. ते कर्ज काढून ती शिकतंय आणि मग ते शिकल्यानंतर त्याच्यावर जर अशी वेळ येत असेल, कुणी upsc करतंय दिल्लीला जाऊन किंवा तिथं क्लास लावताय, तिथं राहत आहे, आणि त्यांनी इकडे maharashtra त आल्यावर काय करायचंय, अरे दादाचा फोन आहे माफ करून टाका, अरे अमक्याचा फोन आहे माफ करून टाका, हेच करायचंय. शाश्वत विकासाचा जो हा ज्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे त्याचा तुम्ही गळा घोटताय, हे लक्षात आलं पाहिजे. मग अमोल मिटकरी तूप लावायचे धंदे, काय ती कोणत्या मती ती खेडकर कोण आहे, पूजा खेडकर, त्याप्रमाणे हिने काय बरं घोळ करून ही आलेली का, हिची अपॉइंटमेंट झालेली का, हिला कुणी परवानगी दिली, तिची शैक्षणिक पात्रता काय, याच्या खोलामध्ये जावं लागल, तिने माफी मागितली पाहिजे. ओ अरे वा, ए अमोल मिटकरी. आणि नंतर बॉम्ब पुन्हा बोलायला मोकळे, माझी वैयक्तिक भूमिका होती. अरे वैयक्तिक तरी का असली पाहिजेत? तुम्ही एक जबाबदार लोकप्रतिनिधी आहात, हुशार आहात, तुमची अभ्यासू आहात तुम्ही. पण इथं ज्या वेळेला असा प्रश्न येतो त्यावेळेला तुमचा एक तो खऱ्या अर्थाने कर्तव्यदक्ष असा लोकप्रतिनिधी का समोर येत नाही, हे घडतंय. आणि पुन्हा तुमचे वकील बसलेले आहेत पुण्यामध्ये इकडे तिकडे, काय अकरा जण दोनशे छत्तीस जण काय कार्यकर्त्यांवर जर गुन्हे दाखल झालेले असतील गौण खनिज कायद्याच्या विरोध संबंधाने वगैरे, तर आपण वकिली करायला तयार आहे. तुम्हाला कुणी रोखलेलं आहे? इथं दाऊदची जर वकिली पत्र घेतलं जातं तर ते कायद्याने सगळ्यांनाच अलाउड आहे. पण किती राजरोसपणे सांगितलं, म्हणजे कसं समर्थन कसं केलं जातं एखाद्या गोष्टीचं, हे या उदाहरणातून समोर आलेलं आहे. त्याच्यामुळे हे लक्षात घ्या की हे जे सगळं डबल ढोलकीचं जे काही राजकारण हे खेळलं जातं आणि मंत्री म्हणून आपल्यावर जी जबाबदारी, अर्थ खात्याचे मंत्री म्हणून हे सगळे आव्हानं असताना अशा प्रकारचं उलट याच्यामध्ये आता ते बावनकुळेंकडे खात आहे का भाजपकडे खात आहे का खमके कोण, बसा ना. काय आता अतिवृष्टी झालेली आहे, अमुक झालेलं आहे, अशा प्रश्नांकडे लक्ष द्या ना. कोणाच्या किती म्हशी वाहून गेल्या, कोणाचे गोठे गेले, कोणाचं काय गेलेलं आहे. फक्त मेला तो जीवानी गेला तरच मग त्याला द्यायचं. पैसेच नाही तुमच्याकडं, मग पंचनामे अमुक अमुक हे सगळ्या गप् फक्त गप्पा मारायच्या, हे सगळं झालेलं आहे. मग त्याच्यामुळे हे निसर्गाचा असमतोल झाल्यामुळे हे प्रश्न निर्माण झालेले आहेत. नुसतं जागतिक बदलते हवामान कसं चाललेलं आहे, शेतीचं शाश्वत शेती कशी केली पाहिजे याच्यावर गप्पा सोडून आता कृत्रिम बुद्धिमत्ता कशी वापरली पाहिजे, काय केलं याच्यावर भाषणं सोडून उपयोग नाहीये. हे मुरुम असेल, वाळू असेल, बीड जिल्ह्यातली राख असेल, याच्या अवतीभोवती जे गुन्हेगार तुमच्या आशीर्वादाने दहा दहा किलो सोनं घेऊन अंगावर जे फिरतात ते रेबनचे गॉगल लावून, मोठ्या टायरच्या गाड्या, अंगावर फाया, बोलण्यासारखं बरंच आहे. हे ही जी मस्ती तुम्ही निर्माण केलेली आहे ना, ही मस्ती थांबवा. म्हणजे हा निसर्ग सुद्धा साथ देऊ शकतो. नुसतं गोदावरी आता शुद्ध करायची आम्हाला, गोदावरी काय नमा आम्ही गोदावरी, आता नाशिकला अमुक होणार तर आम्ही ते करणार. आधी वाळू उपसे थांबवा, ही रॉयल्टी आधी नीट घ्या, तुमचं इकडं उत्पन्न पण वाढेल, त्याच्याकडे लक्ष द्या. नुसतं अर्थ खात्याचा ते अर्थसंकल्प सादर करताना म्हणजे लोकांनी, सर्वसामान्य माणसांनी कशा प्रकारे अर्थसंकल्प समजून याच्यावर पुस्तकं काढून उपयोग नाहीये, प्रत्यक्ष काम केलं पाहिजे त्याच्यावर. अनेक गोष्टी बोलता येणार आहेत, तुर्तास एवढंच. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.